नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news eighteen. काश्मीरमधील पुलवामा येथे झालेल्या दहशतवादी भ्याड हल्ल्यामध्ये मलकापूरचे जवान संजय राजपूत शहीद झाले. संजय राजपूत हे माता महाकाली नगर, मलकापूर, बुलढाणा येथील रहिवासी आहे. त्यांचे प्राथमिक शिक्षण मलकापूरच्या नूतन विद्यालयात झाले, तर महाविद्यालयीन शिक्षण मलकापूर येथील जनता महाविद्यालयात झाले होते. त्यांच्या वीरमरणाची माहिती मिळताच जनता महाविद्यालयात त्यांना गंभीर वातावरणात श्रद्धांजली वाहण्यात आली.
ओके. काल आपल्या भारतावरती जे संकट कोसळलं आणि ज्या सैन्य दलातील आपले जे चाळीस जवान शहीद झाले, त्यामध्ये आमच्या महाविद्यालयातले आमचे विद्या मित्र संजय सिंह भिकमसिंह दीक्षित हे अत्यंत मनमिळाऊ स्वभावाचे, सर्वांना सहकार्य करणारे, कुटुंबामध्ये अत्यंत महत्त्वाची जबाबदारी पार पाडणारे आणि देशासाठी देखील आपण काहीतरी हे करत असताना कार्य करायला पाहिजे, देशसेवा करायला पाहिजे, देशासाठी स्वतःचं बलिदान दिलं तरी देखील आपण मागे हटायला नको, असं समोर ध्येय ठेवून मिलिटरीमध्ये सहभागी झालेले आमचे मित्र एन सी सीमध्ये नेहमीच कार्यरत असायचे. एन सी सीचे विद्यार्थी म्हणून ते शिस्तप्रिय होते, मनमिळाऊ होते आणि प्रत्येक विद्यार्थ्यांसोबत ते हसतमुख राहत राहत असायचे. एन सी सीमध्ये शिस्तीचा नेहमीच ते पालन करत असायचे. एन सी सीच्या ड्रिलमध्ये किंवा कुठल्याही प्रकारच्या कॅम्पमध्ये ते नेहमी हिरिरीने सहभाग घेत असायचे आणि त्याचंच त्यांचं काल या ठिकाणी श ते शहीद झाले, भारतासाठी शहीद झाले, या ठिकाणी मी आम्ही त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो.
तर जगदंब ढोल पथकाच्या वतीने शहरातील मध्यवर्ती भागात असलेल्या गाडगे महाराज पुतळ्याजवळ एकत्रित होऊन श्रद्धांजली वाहण्यात आली व निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या.
काल काश्मीर येथे या पाकिस्तान्यांच्या गांडू आतंकवाद्यांतर्फे घात लावून अडीचशे किलो आर डी एक्स वापरून आपल्या पंचवीसशे जवानांचा जो एक ताफा चालला होता त्या ताफ्यापैकी एका बसवर अटॅक करून आपल्या जवानांवर हल्ला करून त्यांच्यावर एक प्राणघातक हल्ला करून आपल्या ज भारतीय जवानांना खूप मोठी ठेच आणि आपल्या देशावर खूप मोठा हल्ला या आतंकवाद्यांनी घडवून आणला आहे. न्यूजवर दाखवण्यात येत आहे की प पंचेचाळीस बेचाळीस ही संख्या दाखवण्यात येत आहे की बेचाळीस जवान गेले, पंचेचाळीस जवान गेले. संख्या अजून जास्त असू शकते, संख्या अजून जास्त असू शकते. एक जवान मेला तरी तेवढंच दुःख आहे, यांनीच आपले बेचाळीस जवान मारले आहे. विषय एवढाच आहे की त्या कालच्या घटनेमुळे पूर्ण भारत देशात एक आपण म्हणतो की एक चिंतेचं वातावरण आहे. ज्या ज्या लोकांच्या घरचे जवान कोणी जखमी झाला असेल किंवा शहीद झाला असेल, ते एक फोन करताना विचार करून राहिले की आपला नातेवाईक, आपला मुलगा, आपला पती हा सुखरूप आहे की नाही आहे. ही सध्याची कंडिशन आहे. आणि हे आपल्याला आता आज जाणून राहिलं, कारण की आज आपल्या मलकापूरचा एक गौरव संजय भिकमसिंह राजपूत हे त्या भ्याड हल्ल्यामध्ये हे पण त्या बसमध्ये होते, तर हे पण त्याच्यात शहीद झाले आहे. आता पुढे सरकार काय करेल, नरेंद्र मोदी साहेबांवर आपल्या सर्वांचा विश्वास आहे, पण सरकारने आता पाकिस्तानला असा ठोसा दिला पाहिजे, पाच सातशे त्यांचे सैनिक वापस आणल्याशिवाय भारत देशाने आता त्यांच्या म्हणजे माघार घ्यायचं काम नाही आहे.
त्याचबरोबर भ्याड हल्ल्याच्या या घटनेच्या निषेधार्थ मलकापूर येथील मुस्लिम समाजाच्या वतीने निषेध मोर्चा काढून दहशतवाद विरोधात प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली व जशास तसे उत्तर द्या अशा घोषणा करीत ठोस प्रत्युत्तर देण्याबाबतचे निवेदन मलकापूर तहसीलदार यांना देण्यात आले.
आतंकवाद नौजवान दोस्तों, बुजुर्गों, कल कश्मीर में जो आतंकवादियों ने हमला किया हमारे जवानों पर और उनकी जान ली, हम उनका जाहिर निषेध करते हैं. मुर्दाबाद, मुर्दाबाद. और हिंदुस्तान जिंदाबाद. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद. अमर रहे, अमर रहे, शहीद हुए हैं, हम उनके शहादत के साथ में हैं. संजय राजपूत साहब जो शहीद हुए हैं, उनके गम में हम बराबरी के शरीक हैं. अल्लाह ताला उनके घर वालों को शांति दे, हम उनसे यही अल्लाह ताला से दुआ करते हैं.
सायंकाळी शहरातील सर्व धर्मातील जवळपास पाच ते सहा हजार महिला पुरुषांनी कॅन्डल मार्च काढून शहीद संजय राजपूत यांना श्रद्धांजली वाहिली. हा कॅन्डल मार्च संपूर्ण शहरातून काढण्यात आला. यावेळी भारतातील सर्व मुस्लिम व सर्व धर्म समाजातील जनता सैन्याच्या पाठीशी आहेत अशा प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. यावेळी शहीद राजपूत यांच्यावर जेवढा गर्व आहे तेवढेच दुःख असल्याचे नागरिक सांगत होते.
जगाची शांतता नेहमीच धोक्यात आणणारा एक छोटासा शत्रू देश पाकिस्तान यांनी भारताच्या सार्वभौम शक्तीला आव्हान केलेलं आहे. आमच्या सी आर पी एफच्या जवानांची गाडी उडवण्याच्या पाठीमागे पाकिस्तानचा हा भ्याड हल्ला नसून एक सुनियोजित कटाचा भाग आहे. पाकिस्तान सारख्या एका छोट्याशा देशाने आमच्या देशाची शांतता भंग करून एक प्रकारे आमच्या देशासोबत युद्ध पुकारलेलं आहे. जगाच्या पाठीवर शांततेचा, प्रेमाचा, सहिष्णुतेचा संदेश देणारा हिंदुस्तान, आमचा भारत देश, भगवान गौतम बुद्धाची, गुरु नानकची जयंती देश म्हणून, जन्मभूमी म्हणून जगभर प्रसिद्ध आहे आणि नेहमीच या देशाने जगाच्या पाठीवर शांतीचा संदेश दिलेला आहे. परंतु पाकिस्तानने वारंवार कुरघोडी करून आमच्या सीमारेषांमध्ये काश्मीर, पाक व्याप्त काश्मीरामध्ये त्या ठिकाणी स्फोट घडवून आणून आमच्या सुरक्षा जवानांचे बळी घेतलेले आहेत. ही सर्वसामान्य गोष्ट नाही. आज चाळीस जवानांचा बळी पाकिस्तानने घेतला. आमच्या बुलढाणा जिल्ह्यातील संजय राजपूत आणि नितीन राठोड या दोन वीर जवानांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. या वीर जवानांनी एकीकडे देशाच्या पाठीवर, जगाच्या पाठीवर लोक गुलाबाची फुलं देऊन प्रेम वाढवण्यासाठी व्हॅलेंटाईन डे मनवत असताना आपल्या प्राणांची आहुती देशावर कुर्बान करून, आपले प्राण कुर्बान करून ज्या लोकांनी देशप्रेमाचं प्रतीक म्हणून प्रेम वाटलं, हे प्रेम अजरामर राहणार आहे. आणि जे जे शहीद झाले त्या शहीदांवर आमच्या देशाला गर्व आहे. बुलढाणा जिल्ह्यातील ह्या दोन तरुणांनी, नौजवानांनी देशाच्या प्रती आपले प्राण ठेवून एक समर्पितत्वाची भावना या ठिकाणी दिलेली आहे.
आपल्या शहरातील संजय भाऊ आज अ, काल अ, झालेल्या हल्ल्यात शहीद झालेत. तसेच देश अ, आपल्या पूर्ण देशभरातून जवळपास चाळीस पंचेचाळीस जवान शहीद झालेत. ही संख्या महत्त्वाची नाही आहे. एक जवान जरी शहीद झाला तरीही देशाने असंच पेटून उठावं अशी माझी इच्छा आहे. आणि आता सरकारला माझं एक सांगणं आहे, अ, पाकिस्तानला प्रेमाची दोस्तीची भाषा समजत नाही. आता दंड हा एकच त्यावर उपाय आहे. आणि प्लीज सरकारने आता तरी काहीतरी ठोस पावलं उचलावी.
आज भारत के लिए बहुत दुख का दिन है. इतना बड़ा हमला शायद ही अपनी हिस्ट्री में पहले कभी हुआ है. इस सिर्फ हमारी इतनी ही अपेक्षा है कि जो हमारा लॉस हुआ है, संजय भाऊ को हमने खोया है, इसी तरह और भी जवानों को हमने आज खोया है, तो इस जो हमने खोया है उसका बदला ज़रूर लिया जाए. जितनी भी हमारी जानें गई है देश की रक्षा में, जिनकी वजह से आज हम यहाँ पे सुरक्षित बैठे हुए हर चीज़ का मज़ा ले सकते हैं, तो उनके लिए भी आज अपना देश कुछ ना कुछ उनके लिए करे, उनकी फैमिली के लिए हर चीज़ से हम उनके साथ में खड़े हैं.
कल जो भारत के जवान शहीद हो गए उनकी गूंज हमको यहाँ तक सुनाई दी, जो कश्मीर में शहीद हो गए उनकी गूंज हमें यहाँ तक सुनाई दी। हम मोदी जी से इतना ही रिक्वेस्ट करते हैं, भारत सरकार से इतना ही रिक्वेस्ट करते हैं कि हम लोग उनके साथ हैं। वो जो भी बदला लेंगे वो पूरी दुनिया में सुनाई देना चाहिए। इसीलिए हर जवान की जो श्रद्धांजलि है वो कभी भी वेस्ट नहीं जानी चाहिए और जो हम लोग उनके लिए उन पे जो रिएक्शंस लेंगे वो पूरी दुनिया में सुनाई दे देने चाहिए। बस यही हमारी सबकी रिक्वेस्ट है। और संजय जी राउत के लिए और उनके साथ जितने भी सैनिक, जितने भी हमारे सोल्जर्स, जितने भी जवान हमारे शहीद हुए हैं, सबको हमारी बहुत भावपूर्ण श्रद्धांजलि।
मलकापूर शहरातील आमचे आदरणीय संजय भाऊ राजपूत यांना वीरगती प्राप्त झाली, शहीद झाले. त्या सर्वांचं आम्हाला दुःख आहेच, म्हणून त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी स्पेशली आम्ही सर्व तरुण युवान मंडळीसुद्धा इथे आलेलो आहोत. आणि स्पेशली युवान मंडळींसाठी मी एक सर्वांना उपदेश करेल की काल व्हॅलेंटाईन्स डे चौदा फेब्रुवारी आपण साजरा केला, पण यापुढे जो चौदा फेब्रुवारी येईल तो फक्त शहीद जवानांसाठीचा दिवस साजरा करण्यात यावा, ही सर्व जवान मंडळींना माझा एकच निरोप आहे.
आपल्या भारताचा एक काळाकुट्ट दिवस म्हणून मी हा निषेध करते की आपल्या मलकापूरचे संजय राजपूत यांना वीरगती प्राप्त झाली. हा दिवस आपल्या नेहमी लक्षात राहील आणि जो भ्याड हल्ला पाकिस्ताननी केला त्याला त्याला उत्तर देण्यासाठी भारत सज्ज आहे आणि आतापर्यंतही खूप चोख उत्तरं दिलेली आहेत, पण त्यांना अक्कल येत नाही. वारंवार भ्याड हल्ले करतात आणि डिवचतात आपल्याला. अशा या पाकिस्तानचा मी निषेध करते आणि संजयजी राजपूत हे अमर रहे, अमर रहे. भारत माता की जय.
चौदा रोजी पुलवामा येथे भारतीय जवानांवरती पाकिस्तान समर्थित अति अतिरेक्यांनी जो भयाळ हल्ला केला आहे त्यामध्ये भारतीय जवानांचे चौवेचाळीस जवान या ठिकाणी शहीद झालेले आहेत. अतिशय निंदनीय अशी घटना आहे आणि हा हल्ला त्या जवानवर जवानावर नसून पूर्ण भारताच्या एकतेवर आणि अखंडतेवर हा हल्ला केलेला आहे आणि हा पाकिस्तानचा हल्ला कधीही खपवून घेतला जाणार नाही. पा पाकिस्तानला जशास तसे उत्तर देण्याची यावेळेस वेळ आलेली आहे आणि आमच्या पंतप्रधानांनी सुद्धा सांगितलं आहे की आता लक्ष लक्ष लष्कराला आम्ही पूर्ण सूट दिलेली आहे, त्यांना कुठे पाहिजे त्या ठिकाणी त्यांना जसं पाहिजे तसं आणि ज्या तऱ्हेनं त्यांना ते कारवाई करायची आहे ते करू शकतात. अतिशय चांगला असा हा निर्णय या सरकारनं या ठिकाणी घेतलेला आहे आणि या ठिकाणी सर्व भारतामधील सर्व पक्ष, सर्व राजकीय पक्ष, सर्व जाती धर्माचे पक्ष लोक या ठिकाणी सरकारच्या पाठीमागे या पाकिस्तानचं निर्दालन करण्यासाठी एक संघपणे उभे आहेत.
संजय जी दीक्षित मेरे वर्ग मित्र थे, हम पहली से एक दसवीं तक साथ में रहे, साथ में पढ़े हैं। एक ऐसा नौजवान जिसने अपने परिवार के लिए, अपने देश के लिए अपने को आज अपना प्राण अर्पित किया। आज हमें पूरे शहर को इतना बड़ा दुख है और ये दुख कभी भर के नहीं निकल सकता। इसका दुख भरने का एक ही इलाज है कि पाकिस्तान को हल्ला करके पाकिस्तान को नेस्ता नाबूद करना चाहिए। इस देश में, इस दुनिया में ऐसा कोई देश दिखना ही नहीं चाहिए कि जिसको पैदा किया था उसको भी मिटा देना चाहिए। ऐसी ये आज ये हरकत करने वाले लोगों को आज जगह दिखाने के लिए हम पूरे देशवासी सरकार के पीछे, मोदी जी के पीछे खड़े हैं, यही हम यहाँ पे बोल सकते हैं।
बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी गौरव खरे, मलकापूर. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra news eighteen, व्यासपीठ जनसामान्यांचे. maharashtra news eighteen, व्यासपीठ जनसामान्यांचे.